देव बाजारचा भाजीपाला नाही हो, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
असेच नवनवीन प्रबोधनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पेंटर
आता डिजिटल पेंटर काय बोर्ड आल्याच्यानं तुमच्या धंद्याला मार बसलं.
नाही, ते पण घेतलं मी आता कॉम्प्युटर वगैरे घेतला, डिजिटलमध्ये प्रवेश केला.
हा,
म्हणजे जसं लोकांना हवं आहे तसं त्याच्यामध्ये मी.
मी हे याले म्हणते हुशारी. आम्ही काऊन कीर्तन असं करतो? रामकृष्ण हरी करावं तर कोणी बसत नाही. आपण समजा कीर्तन केलं, जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण हरी,
10 मिनिटात बाल्याची माय घरी.
जय जय राम कृष्ण हरी.
बाल्याची माय गेली की तुम्ही काही बस,
नाही.
धीरे धीरे बाल्याचा बाप घरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
आज 1 लाख रुपये हारतो, तुमच्यातून कोणी घरी जाऊन दाखवा. मुतेल जाईन तो. हे घाई गडबडीत मा गाडीच्या मांग मुतन चक्क्यावर धास होईल. ताकद नाही तुमची, घरी जाऊन दाखवा. 15 लाखाची गाडी देतो तुमच्या नावानं, पण आंबेडकराचा फोटो आहे त्याच्यावर पाहून घे, तुले पटत नसत. रवी दादा धन्यवाद देतो, तुमच्या कलेवर झुकतो, तुमच्या हाताची कला आहे. कोणी दुकानदार आहे, कोणी इलेक्ट्रिकवाला आहे, कोणी समाजसेवक आहे.
धन्यवाद.
एक समाजसेवकही आहे, यायले राग आलता पहिले मला, त्यानं पुरा सत्यपाल पोचवलाच नाही. कांडीले गुळ लावा लागते. गंमत गंमत पहिले विनोदानं चालू होतं, पण समजलेच नाही पेंटरे.
माफ करा.
नाही नाही, पण झालं ना आता. आणि तुम्ही म्हणता माफ करा, नवीन वर्ष त्याचसाठी आहे. एकामेकाने एकामेकाले नवरा बायको नाही माफ करा. हे आहेत गजानन भाऊ धामणगावकर, हर्बल बिमारी कोणती असो हर्बल. गजानन भाऊ बरा गेम बसवला हर्बल. या गजानन भाऊ द्या आम्हाला औषधी द्या जरा, या दे ना. हे रासायनिक खत नाही आहे, हे इंग्लिश नाही आहे, हे औषधी म्हणजे यानं काय काय होते, हर्बल मटेरियल वापरतात, चांगलं आहे. कुकुनी गेम बसवा लागते.
मग उद्योग करा. हे काय आहे आमचं, आम्ही पुस्तकं विकतो, मेमरी कार्ड आणले मी, धंद्याची टाकताय. मुसलमान लोक पा कसे जगतात तुमच्या गावातले. कापूस कोण पिकवते तुम्हीच सांग.
हा.
शेतकरी. कापूस कोण पिकवते भाऊ?
बोला.
शेतकरी. आणि कापसाच्या गाद्या कोण शिवते?
बोला. हा.
मुसलमान. तुझ्या गावात कोण शिवते? धामणगाव सिकंदर. सिकंदरले मालूम है आखिरी खुद साथ जाता नहीं, पण तो भी सिकंदर गाद्या भरा के तुमको सुलाता आणि कापूस तुम चुनते. धन्यवाद दादा दोघांनाही. तुम्हाला ग्रामगीता आहे का पेंटर तुमच्याकडे? मग ग्रामगीता वाचा. मग काय वाचता? हे देशामध्ये दोन पुस्तकं जरूर वाचा, हे मस्तक सशक्त होते आणि दुसऱ्याच्या अक्कलचा राहत नाही. नाही तर या पुस्तकावाले मस्त आपल्याला चुत्या बनवलं. बायको आपली हात छापा तो महाराज करते. बाई हात दाखवा. हो हा ही हू चाहन्नमायच्या मान्नमा. सत्यनारायण करताना पहिले महाराज हात धरते आपल्या बायकोचा की आपण पहिले महाराजच छापा करते. बाई हात दाखवा. हो हा. म्हणून ग्रामगीता वाचा. पेंटर बाबू
या पाहिलं टाळ्या.
अभिनंदन. आणि तुम्हाला एक पुस्तक देतो हर्बल, ते आपलं
शक्तिवान.
शक्ती हर्बल. तुमच्या औषधीनं अनेक लोकांवर फरक पडला. असं माय पुस्तक आहे सत्यानाश. कोणाचा? अंधश्रद्धा. जे अंगाऱ्यावर विश्वास करतील याच्या औषधीवर विश्वास करा. भारतीय जीवन विम्याची एखादी पॉलिसी काढा, पण कुंभ मेळ्याले नका जाऊ, कोण्या तीर्थावर नका जाऊ. तीर्थात काय आहे? लुसलाच केंद्र आहे. धन्यवाद. या शक्ती हर्बल हालत केली आणि ऍडव्हर्टाईज पाहिजे भाऊ. साधं संतूर दाखवते तर दीपिका पदुकोण उड्या मारते. पाहतो ना आजी तू अंग कसे धुतात बाया हिरोईनी कमी कपड्या. आणि एखाद्या आजीनं जर अशी उडी मारली हु तर तुझ्या नानीचा कूळ जाग्यावर राहणार नाही. माई माय अंधुये ना तर तुराट्या होत्या. बाबू, हे गरिबी मोठी बेकार आहे, म्हणून गरिबीचा नाश करण्याकरता दारू पिऊ नका. लग्न सामुदायिक करा. 28 तारीखला एप्रिल महिन्यात 28 तारीख घेतली या मंडळानं. माळी समाज बहुउद्देशीय विकास मंडळ, मित्र मंडळ धामणगाव, 28 एप्रिल. मायच्या शपथनं सांगतो, पोरापोरीच्या लग्नात उधळपट्टी करू नका. अंबानीनं आपल्या पोरीचं लग्न केलं, किती करोड रुपये जवळ मग
750 करोड.
750 करोड. कारण सर्व जीवोच्या मागं लागले ना पोरं पोरी. हॅलो, कुठं आहेस रे तू? येत का ग तू? ये ना. कुठं? आपण घाटामध्ये जाऊन पोरं पोरी जाते त्या घाटात, बुलढाणा रोड, आणि एकांतात बसतात. तिकडून दोन चार पोट्टे येते, ह्या बाजून राहते ते दोन चार पोट्टेच. या पोरा पोरीला कोण सांगितलं प्रेम करायचं आहे तर खुल्लम खुल्ला करणं बे. एक तर त्या भानगडीत पडू नको. काय पडत? डॉक्टर होय, तहसीलदार होय, ठाणेदार व्हा, तुम्ही पोरीनं ग्रामसेविका व्हा, PSI बना, पोलीस मध्ये लागा, कलेक्टर व्हा, LDO व्हा, कमिशनर व्हा, BDO व्हा. तुला जसा पती पाहिजे तसा भेटीन पोरी. का पोरगी काय करते? 10वी पास आहे, मशीन काम करते आणि ब्युटी पार्लर आणि पिको फॉल करते. माझ्या बहिणींनो, पिको फॉल आलंच पाहिजे, मशीन काम आलंच पाहिजे, दुकानातही उभी राहिली पाहिजे, तुले व्यवहार कळला पाहिजे. फक्त काय उपास धरून मरत. 32 सोमवार, 21 मंगळवार, 24 शनिवार. जरा अक्कल वापरा माझ्या बहिणींनो. सावित्री येऊ द्या तुमच्या डोक्यात. अजूनही तुमच्या धामणगावात ज्या मास्तरनी बाई असतील तिच्याजवळ गाडी आहे स्कूटर, आणि तुझ्या बाप तुझ्या नवऱ्याच्या मोटरसायकलचे फायनान्सचे हप्ते नाही भरले व अजून चौथ्या महिन्यात ओढून नेलती व गाडी. म्हणून माझ्या बहिणींनो, शिकण्याला महत्व द्या. कोणता पोरगा किती प्रेम करू द्या, त्याले म्हणा मा शिक्षण होय ते लोक थांब, तुला लयच प्रेम आहे ना. पोट्टे म्हणजे इतके बोलतात चोपडे, तू मेरी जान है.
मेरे में तेरा दिल धड़के, तेरे सीने में मेरा दिल अलग अलग अब जीना है मुश्किल.
माझ्या बहिणींनो, शिक्षणाला महत्व द्या. तुमच्या जिल्ह्याच्या कलेक्टर डांगे मॅडम आहेत, टाळ्या वाजवा. मॅडम आहेत कलेक्टर. कोण्या पोलीस स्टेशन मध्ये PS साहेब आहेत? माझ्या बहिणींनो, कलेक्टर माझ्या जिल्ह्याचे कलेक्टर आहेत पांडे साहेब अकोला. आणि त्यांची पत्नी कोण आहे काका? SP आहे, वाशिमची SP, पुऱ्या पोलीसवाल्याची बॉस. आणि तू काय बाई? काही नाही, दोन लेकर आहेत महाराज देवाच्या कृपेनं. का नवरा काय करते? काही नाही, दिवसभर तंबाखू फाकते पण दीपिका पदुकोणचे सपन पाहते. काय काय पोट्टे तर मोबाईलवरच मरते तो. आता एवढं भयानक झालं की बापाशी बोलायला पोट्ट्याला वेळ नाही. आणि त्याच्यात काहीच काही दिसते ना आबा, तुम्हाला नाही समजत, चिठ्ठी गेले ते.